बाळूमामा एकदा आपल्या मेंढ्यांच्या कळपासह प्रवास करत असताना एका गावात थांबले. तिथे एका गरीब मेंढपाळाची लाडकी मेंढी अचानक मरण पावली. तो मेंढपाळ खूप दुःखी झाला, कारण ती मेंढी त्याच्या कुटुंबाचा आधार होती. त्या मेंढपाळाने मामांच्या पायावर डोके ठेवून विनवणी केली.
मामा, मामा, वाचवा, वाचवा माझ्या मेंढीला. माझी मेंढी उठतच नाहीये. माझी मेंढी गेली. आता माझं कसं होणार? तुमच्याशिवाय मला कुणी मदत करू शकत नाही. तुम्हीच काहीतरी करा मामा.
बाळूमामांनी त्या मृत मेंढीकडे पाहिले. त्यांना त्या मेंढपाळाचे दुःख आणि त्या जनावरावरील प्रेम जाणवले. मामांनी त्या मेंढपाळाला धीर दिला. मामांनी मेंढीला प्रेमळ आणि अधिकारवाणीने आज्ञा दिली.
हे उठ, उठून आपल्या धन्याची सेवा कर. तुझा काळ अजून आला नाही आहे. चल, उठून उभी राहा.
चमत्कार झाला. जी मेंढी काही वेळापूर्वी मरण पावली होती, ती अचानक उठून उभी राहिली. मेंढपाळाच्या आणि इतर गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणि श्रद्धा होती. मामांनी